फक्त विकास काम करतो कोणाचे विकास स्वतःचा विकास करतो काय करतो किती करतो ह्याची आखी कुंडली मी या ठिकाणी आणलेली आहे सर्व उतारे आणलेले उतारे इथं या ठिकाणी आणलेले आहेत कोणाला जर करायची असेल तर करू शकतात माझ्याकडं अजून एक तक्ता आहे पाच वर्ष लावायचा हा उद्योग सध्याचा विद्यमान आमदार करतोय एक ज्वलंत उदाहरण मी तुमच्या समोर आमची घरातली बांधणं तशी फार जाई जुनी नाही सगळी एकत्र असायचो परंतु माझी एक जमीन आहे ती जमीन बळकावली या आमदारानं गेली सात वर्ष मी कायदेशीर बांधतोय ती माझी जमीन परत मिळावी म्हणून फार काही मोठी जमीन नाहीये छोटीशी आहे जी आहे ती माझी आहे माझी वडील आलेली आहे परंतु देत नाही जा काय करतो कर, कर। माझ काय उकडायचं उपड ही त्याची भाषा माझ्या भावाबरोबर तर जर तो असा भाऊ वागत असेल तर बाकीच्या बरोबर कसं वागतोय सर उघड एक महत्वाची गोष्ट आणखीन एक मैत्री साहेब काय काय, काय करणार आहेत हे सांगताना हे सांगितलं की सट्टेवारी हा विषय विषय आज सध्याचा आमदार जो आहे तो फक्त आणि फक्त भक्तार विकास काम करतो कोणाचे विकास स्वतःचा विकास करतो काय करतो किती करतो ह्याची आखी कुंडली मी या ठिकाणी आणलेली आहे सर्व उतारे आणलेले आहेत पासष्ट उतारे इथे या ठिकाणी आणलेले आहेत कोणाला जर खात्री करायची असेल तर करू शकतात माझ्याकडे अजून एक तक्ता आहे पाच वर्षापूर्वी ह्या आमदारानं स्वतःची काय इस्टेट होती हे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे त्या डिक्लेरेशनची कॉपी या ठिकाणी आहे पाच वर्षापूर्वीच आणि त्यानंतर आता सध्या परवाच्या अर्ज भरतानाच जे डिक्लेरेशन आहे ते ही इथं आहे हे दोन्ही इंटरनेटवर उपलब्ध आहे परत माझ्याकडून कॉपी घ्यायची तर कोणाला गरज नाहीये किंवा पाहिजे असेल तर मी देऊ शकतो ही कागद सांगतात माझी इस्टेट किती वाढली कोणाचा विकास झाला हे जाहीरपणे त्यांनी स्वतः कबूल केलेला आहे त्यांना वाटत की मांजर डोळे पित डोळे मिटून दूध पितं म्हणजे जग सरळ डोळे मिटूनच असतं असा एक ग्रह झालेला आहे त्याला परंतु जग शहाण झालेलं आहे सहजपणे कोणालाही कुठल्याही सेवा केंद्रामध्ये गेलात तर ही दोन्ही कागद तुम्हाला मिळू शकतात की कागद सांगतात की या माणसानं पाच वर्षात काय कमवलं हो पाच वर्ष नाही अगोदरचे दोन वर्ष तरी करोनामध्ये हो गेली आहेत म्हणजे ऍक्च्युअली दोन ते अडीच वर्षांमध्ये एकूण इस्टेट किती जमा केलेली आहे ह्याची लिस्ट या ठिकाणी आहे त्या नुसार नावं आहेत गड नंबर आहे सर्वे नंबर आहे आणि सगळे उतारे या ठिकाणी आहे त्यानुसार ते ती सगळी मागे भावंडच आहेत बरं का काही पडके आहेत माझ्या घरातले काही सगळे कल्याण शेट्टी आडनावायची पहिला सचिन कल्याण शेट्टी पन्नास कोट रुपये इस्टेट येतात फक्त रोखीच्या रकमा वगैरे त्या सगळ्या राहिल्या बाजूला मनोज कल्याण शेट्टी सव्वीस कोटी सोलापूर शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी साडेचार एकर जमीन म्हणजे गुंट्यामध्ये सांगायचं तर लांब जातो आकडा तर एकशे एक कोटी रुपयाचं मिलन कल्याण शेट्टी याच्या नावानं आहे अष्ट्याहत्तर कोटीचा दुसरा एक प्लॉट आहे तोही परत मिलनच्याच नावानं आहे आमच्या काकू साहेब त्यांच्या नावानं साडे चार कोटीचा आहे त्यांचे चुरते आहेत म्हणजे आमचे चुरते मल्लप्पा कल्याण शेट्टी दोन पॉईंट साठ कोटी आमच्या वहिनी साहेब माझ्यापेक्षा फार लहान तो माझ्या मुलीपेक्षा एक वर्षानं फक्त मोठा आहे तरी सुद्धा त्याच्या आम्ही कारण सगळे सगळेजण दादा म्हणतात ना आपोआप वहिनी झाली आमची लाटी असली तरी तर तिच्या नावानं दीड कोट सागरच्या नावानं सागर, सागर कल्याण शेट्टी साडे बारा कोट सिद्धाप्पा कल्याण शेट्टी आमचे धाकटे चुलते त्यांच्या नावानं दोन कोट असं टोटल दोनशे एकोणऐंशी कोटी रुपयाच टोटल इस्टेट गोळा झालेली आहे फक्त अडीच वर्षामध्ये विकास कोणाचा झाला हे ठरवा हे असच चालणार आहे का हे ठरवा कोणी त्याला जाब विचारणार आहे का मी विचारतोय विचारलंय तर हे अशा पद्धतीचं हे राजकारण